नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे. मित्रांनो, 2025 मध्ये खूप जास्त भरती आहेत. त्याच्यामध्ये समुदाय आरोग्य भरती 2025 म्हणजे कम्युनिटी हेल्थ ऑफिसर या पदासाठी भरतीचा अपडेट आलेला आहे, जाहिरात आलेली आहे. त्याच्यामध्ये तब्बल 1974 जागा आहेत, म्हणजे जागा भरपूर मोठ्या प्रमाणात. त्यासाठी तुम्हाला डॉक्टरेट लेवलचं शिक्षण सुद्धा पाहिजे. बघूया आता कॅटेगरी वाईज जागा, त्याचं शिक्षण, अभ्यासक्रम, सर्व सर्व काही डिटेल्स. टोटल 1974 जागा आहेत. आता यासाठी मित्रांनो फक्त आणि फक्त 100 मार्काचे प्रश्न येणार आहेत आणि प्रत्येक प्रश्न 1 मार्काला आहे आणि याच्यासाठी 2 तास वेळ लागणार आहे. म्हणजे एक्झाम खूप सोपी आहे आणि जास्त क्रिटिकल प्रोसेस नाही, फक्त एक एक्झाम असणार आहे. दुसरी गोष्ट, आता ह्याच्यामध्ये रिझर्वेशन नुसार जागा सुद्धा डिवाइड करून दिलेल्या आहेत महाराष्ट्र शासनाने. ज्यावेळेस मंत्रिमंडळाने मंजुरी दिली तर ती रिझर्वेशनच्या अगेन्स्ट त्यांनी डिवाइड जागा केलेल्या आहेत. किती तर 1974 जागा. तर ओपन साठी मित्रांनो जागा आहेत टोटल 900 जागा आहेत. जे विद्यार्थी मित्र ओपन कॅटेगरीमध्ये आहेत त्यांच्यासाठी जागेचा स्कोप 900 जागेचा स्कोप आहे. SC मध्ये असाल तर 143 जागा आहेत. जर तुम्ही ST मध्ये असाल तर 103 जागा तुमच्यासाठी अवेलेबल आहेत. जर तुम्ही VJ मध्ये असाल तर 30 जागा तुमच्यासाठी आहेत. NT B C and D साठी असाल तर 60, 29 आणि 0 रिप्रेझेंटेटिव्ह आहे त्याच्यामध्ये जागा. SBC मध्ये असाल तर तुम्ही 72 जागेसाठी तुम्ही अर्ज करू शकता, म्हणजे एकासाठी एक. OBC मध्ये असाल तर 243 तुमच्यासाठी मित्रांनो जागा आहेत. त्याच्यानंतर SEBC मध्ये असाल तर 197, 3 कमी 200 जवळपास इथं पण चांगल्या जागा आहेत. EWS मध्ये 197 आहेत आणि ओपन कॅटेगरी मधील विद्यार्थी मित्रांसाठी टोटल 900 जागा आहेत. आता याच्यासाठी फॉर्म कसा भरायचा आणि कधी भरायचा, तर ऑनलाईन नोटिफिकेशन त्यांचं आलेलं आहे, पण डेट अजून त्यांनी नोटिफाय केलेलं नाही. ती लवकरच तुम्हाला आली की लगेच तुमच्यापर्यंत अपडेट करतो. आता याच्यामध्ये ओपन कॅटेगरी मध्ये जर असाल तर फीस आहे 1000 रुपीज, 1000 रुपये फीस आहे. OBC मध्ये जर असाल तर 900 रुपये फीस आहे. एक्स सर्व्हिसमॅन किंवा दिव्यांग जर असाल तर टोटली फ्री आहे, म्हणजे 0 रुपीज तुम्हाला तिथं फीस भरावा लागणार आहे. फक्त ओपन आणि OBC साठी 1000 आणि 900 एवढीच फीस आहे मित्रांनो. ठीक आहे. आता सगळ्यात महत्वाचं आणि आवडतीचं म्हणजे शिक्षण. शिक्षण यासाठी काय लागणार, तर डॉक्टरेट लेवलचं तुम्हाला शिक्षण पाहिजे असणार आहे, एक पदवी लागणार आहे. आयुर्वेदामध्ये तुमचं BAMS झालेलं असायला पाहिजे, डिग्री झालेलं असायला पाहिजे तुमचं. त्याच्यानंतर युनानी BUMS जरी असेल तुमचं तरी तुम्ही अप्लाय करू शकता. तुमचं BSc नर्सिंगचा डिप्लोमा जर झालेला असेल तरी तुम्ही अप्लाय करू शकता. आणि BSc in community health म्हणजे समुदाय मध्ये तुमचं BSc nursing झालेलं असेल तरी तुम्ही, म्हणजे काही चार शिक्षणाचे क्रायटेरिया आहेत, त्याच्यापैकी कुठलंही एक तुम्हाला असू द्या, तुमच्याकडे अवेलेबल असू द्या, तुम्ही तिथे फॉर्म भरू शकता, अर्ज करू शकता. शेवटचं आणि सगळ्यात महत्वाचं, 100च प्रश्न असणार आहे तिथे. प्रत्येक प्रश्न एक मार्काला असणार आहे, एक मार्काला एक प्रश्न. आणि विशेष आणि आनंदाची बाब म्हणजे याच्यामध्ये निगेटिव्ह मार्किंग सिस्टीम नाही, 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 बिलकुल नाही. म्हणून इथं तुम्हाला स्कोअर करण्यात जास्त चान्स आहे. आणि हा वेळ तुम्हाला 2 तास आहे, म्हणजे 100 प्रश्न 2 तासामध्ये तुम्हाला सोडवावे लागणार आहेत. निगेटिव्ह मार्किंग सिस्टीम नाहीये, म्हणजे जवळपास तुमचं 45 ते 50 प्लस जर तुम्ही गेलात तर तुमचे सिलेक्शन होण्याचे चान्सेस जास्त आहेत. पण याच्यामध्ये तुमचं ऑलरेडी तुम्ही ग्रॅज्युएट असाल किंवा उच्च शिक्षण तुमचं झालेलंच आहे, तुम्ही ऑलरेडी हुशार आहात, अभ्यास पण तुमचा झालेलाच असतो, म्हणून तुमचं 50 प्लस तर स्कोर आरामशीर जाईल, कारण की रिझर्वेशन नुसार जागा आहेत आणि त्यानुसार तुमचं मेरिट सुद्धा लागणार आहे मित्रांनो. ठीक आहे, आता याच्यामध्ये सिलेबस काय असणार आहे? जे तुमचं मी शैक्षणिक पात्रता सांगितली वरील चार कॅटेगरीची, त्याच्यामध्ये तुम्हाला टेक्निकल क्वेश्चन्स येणार आहेत फक्त आणि फक्त 60 मार्काला. फक्त म्हणण्यापेक्षा अर्ध्यापेक्षा जास्त टेक्निकल क्वेश्चन्स येणार आहेत. राहिले प्रश्न 40 मार्काचा वरच्या, त्याच्यामध्ये तुम्हाला मित्रांनो 20 मार्क जे आहेत ते तुम्हाला GK म्हणजे जनरल नॉलेज याच्यावरती 20 मार्काचं गुण असणार आहेत. आणि तिसरं म्हणजे NHM programme वरती 20 मार्क असणार आहेत. म्हणजे NHM programme जो आहे त्याच्यावरती फक्त 20 मार्काचे प्रश्न येणार आहेत. म्हणजे हे 20 GK चे 20 आणि टेक्निकल क्वेश्चन 60, टोटल मिळून 100. 100 मार्काची परीक्षा आहे, 2 तास वेळ आहे, प्रत्येकी एका प्रश्नाला 1 मिनिट आहे. लवकरात लवकर अभ्यासक्रम करायचा आहे, सुरू करायचा आहे. नोटिफिकेशन जसंच येईल फॉर्म भरून टाकायचा आणि आपलं एक व्यवस्थित आरोग्य क्षेत्रात लोकांची सेवा करण्यासाठी सामुदायिक आरोग्य भरतीमध्ये तुम्ही लवकरात लवकर सिलेक्ट व्हायचंय, कारण की तुमची गरज संपूर्ण देशाला, महाराष्ट्राला, भूतलावर प्रत्येक व्यक्तीला, सजीव वस्तूला आहे. कारण की तुम्ही आरोग्य क्षेत्रामध्ये काम करता. आरोग्य क्षेत्रामध्ये काम करणं म्हणजे एक प्रकारे ईश्वराची, देवाची सेवा करण्यासारखंच काम आहे. समाजाची सेवा करणं हे याच्यासारखं पुण्य कुठलंही नाही. म्हणून लवकरात लवकर या भरतीचा अभ्यास करायचा, प्रिपरेशन करायचं आणि सिलेक्शन करून तुमचं करिअर प्लस जनतेची सेवा सुद्धा करण्याचं तुम्हाला सौभाग्य या ठिकाणी मिळणार आहे. मित्रांनो, याच्यामध्ये जर तुम्हाला काही डाऊट असेल, इश्यू असेल किंवा काही अजून अडचण येत असेल तर मला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा, जेणेकरून तुमच्या प्रत्येक प्रश्नाचं उत्तर देण्यास मी एक सहकार्य करेन. आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त मित्रांना शेअर करा, जेणेकरून सगळे आपल्या विद्यार्थी मित्रांना याच्याबद्दल माहिती होईल आणि त्यांचं करिअर आणि त्यांचं समाजसेवा जो करण्याचा वारसा वसा आहे तो त्यांचा पूर्ण होईल. तर भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन अपडेट सोबत, नवीन कन्सेप्ट सोबत. तोपर्यंत जय हिंद, बाय बाय, धन्यवाद, राम राम.